भगवान विष्णूंनी सुंदर ललण्याचे रूप घेतलेला मोहिनी अवतार तो अहमदनगर जिल्ह्यातील श्री क्षेत्र नेवासे या भूमीत. म्हणूनच संत ज्ञानेश्वर महाराजांनी देखील ज्ञानेश्वरीची रचना नेवासे येथे केली आहे. तसेच खंडेराय अवतार आदिमाया आदिशक्ती पार्वती मातेने देखील म्हाळसाच्या रूपाने याच भूमीत अवतार घेतला. याच अनुषंगानं नेवासा येथील आदिमाया आदिशक्तीच्या या मोहिनी अवताराच्या मोहिनीराज यात्रेनिमित्त श्री क्षेत्र नेवासे येथे आदिमाया आदिशक्ती महिला मंडळाने काढलेली झेंडा मिरवणूक नेवासेकरांचे मुख्य आकर्षण ठरली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा नगरीचे ग्रामदैवत तसेच देशातील हजारो भाविकांचे कुलदैवत असलेल्या श्री मोहिनी राजांच्या यात्रेनिमित्त नेवासा येथील आदिमाया आदिशक्ती महिला मंडळाच्या वतीनं शुक्रवारी सायंकाळी ढोल ताशांच्या गजरात महिलांनी झेंडा मिरवणूक काढली. बोल मोहिनीराज महाराज की जय असा जयघोष करत महिलांनी ढोल वाजवत पारंपरिक वेशभूषा करून काढलेली मिरवणूक नेवासेकरांचे आकर्षण ठरली. तर मोहिनी राजांच्या जयघोषाने नेवासे नगरीत दुमदुमली होती. या मिरवणुकीत सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते असा जयघोष करत नेवासे येथील आदिमाया आदिशक्ती महिला मंडळाच्या महिला सदस्यांनी झेंडा मिरवणूक काढली. अग्रभागी भगवे झेंडे घालून पारंपरिक वेशभूषेत महिला या ध्वजासह ढोल वाजवत मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. त्यांच्या मागे भगवे फेटे परिधान करून शेकडो महिला या मिरवणुकीत सहभागी झाल्या. सदरच्या मिरवणुकीला दुर्गादेवी मंदिरापासून सुरुवात झाली होती. मिरवणूक मुख्य पेठेतून डॉक्टर हेडगेवार चौक, मारुती मंदिर चौक मार्गे ढोल ताशाचा गजर करत श्री मोहिनीराज मंदिरासमोर आली. यावेळी आदिमाया आदिशक्ती महिला मंडळाच्या ढोल पथकाने उपस्थितांना आकर्षित करणारे गोल रिंगण सादर केले. गणपती बाप्पा मोरया, जगदंबा माता की जय, श्री मोहिनीराज महाराज की जय असा जयघोष करत ढोल पथकांच्या सादरीकरणाने उपस्थितांना आकर्षित केलंय. या ढोल पथकाला यश ठाकूर, अनिकेत ढोकणे या मुलांनी ताशा वाजवत महिलांना मोलाची मदत केली आहे. ढोल पथकाच्या या मिरवणुकीत माजी मुख्याध्यापिका सौ साधनाताई मुळे, सौ कावेरी मापारे, डॉक्टर सौ मनीषा वाघ यांनी सहभाग नोंदवला. तसेच झेंडा मिरवणुकीत सुवासिनी शेकडो महिला सहभागी झाल्या होत्या. या सर्व महिलांचे उपस्थित महिला भाविकांनी स्वागत करून हळदी कुंकू लावून औक्षण केलंय. यावेळी उपस्थित महिलांच्या हस्ते श्री मोहिनी राजांच्या मंदिरामध्ये महाआरती करण्यात आली आहे.
सी चोवीस ताससाठी शंकर नाबदे, नेवासा.
सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.